हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. हे पहा सकाळचं वातावरण. आज खूप लवकर उठलो होतो. चिऊचे पप्पा आहेत ना घरी, त्याच्यामुळे मग लवकर उठलो होतो. लवकर कामाला सुरुवात करायची होती, त्यांना जायचं पण होतं म्हणून उठलो होतो लवकर. इथे मी बघा तांब्या पितळेची जी चिवट चिकट भांडे झालेले आहेत ते घासण्यासाठी एक मिश्रण लिक्विड तयार करत आहे. त्याच्यासाठी आधी मी सर्वप्रथम घेतलेलं आहे कुकरमध्ये पाणी, म्हणजे जेवढे भांडे बुडतील तेवढ्या हिशोबाने घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्यायचं. तुमची जास्त भांडे असतील तर जास्त घ्यायचं, कमी भांडे असतील तर कमी घ्यायचं. माझ्याकडे मध्यम भांडी होती, म्हणजे म्हणजे जास्त पण होती आणि जास्त कमी पण नव्हती. त्याचे जेवढे बुडतील जेवढे मापतील तेवढं पाणी घेतलेलं आहे मी ते कुकरमध्ये. त्याच्यामध्ये लिंबू टाकलेला आहे, एक लिंबू टाकलेला आहे कापून, आणि खायचा सोडा एक चमचा टाकलेला आहे.
ए छी आपण इथे
आणि जे आपण भांडे घासतो ना लिक्विड, ते लिक्विड टाकलेलं आहे एक चमचाभर ते लिक्विड टाकलेलं आहे. आणि त्याला नाही का थोडंसं असं एक दोन शिट्या येऊ दिल्या, जास्त शिटी येऊ द्यायची नाही. शिटी आली की थोडंसं खाली दाबून घ्यायचं आणि द लगेच दुसरी शिटी येऊ येते म्हणलं की ते बंद करायचा गॅस. मग थोडं थंड झाल्यानंतर उतरवायचं आणि थोडंसं घासून घ्यायचं भांडे. बघा बिना मेहनत करता एवढी स्वच्छ भांडे निघतात तांब्या पितळेची. माझ्या आरत्या समया वगैरे खूप चिवट चिकट झाले होत्या, त्याला काळे काळे हे बसलं होतं, एकदम चिकट तेलकटपणा बसला होता. तो सोड्यामुळे नाही काय फुगून बाहेर असं म्हणजे बसतो, जागेवर फुगून बसतो आणि मेहनत करावी लागत नाही, एवढं स्वच्छ होतो. हे दुसऱ्या दिवशी बघा परत किती फुलं आलेली आहेत, भरपूर फुलं येत आहेत आता जा झाडाला अपराजिताच्या. मला गुलाबाची वगैरे झाडं लावायची आहेत. मी म्हणलं ना माणसापेक्षा झाडावर प्रेम केलेलं कधी चांगलं बेस्ट असतं, ती वाया जात नाही. मला खूप झाडं आवडतात. ही बघा माझी देवपूजा. कालची पू देवपूजा मी दाखवू शकले नाही, काल थोडासा प्रॉब्लेम झाला होता. म म्हणजे हे झालं की सगळं आवरलं, सगळं झालं, पण देवपूजा क दाखवायचं विसरून गेलं. आणि इतकं माझे म्हणजे नाही का बॅक पेन होत होतं अक्षरशः.
जी देवपूजा.
मी संध्याकाळी नाही का दवाखान्यात जाऊन आलेली आहे. ही आजची आहे शुक्रवारची देवपूजा आहे. कळस तांब्या खालीच मांडलेला आहे उजव्या हाताला आपल्या, एक वर मांडलेला आहे, एक खाली मांडलेला आहे. आणि ही पहा कसे वाटतात आहे माझे देव, कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. किती फुलं आलेले आहेत बघा, एक एका देवाला दोन दोन फुलं घातलेले आहेत, कधी कुठे कुठे एक एक घातलेले आहेत.
रांगोळी काढली नाही आज, मी रांगोळीच काढली नाही.
अक्षरशः भरपूर फुलं आलेली होती. तुपाचा दिवा लावलेला आहे, माझ्याकडे तूप होतं थोड्या दिवसाचं, म्हणजे जुनं तूप होतं, त्याचा दिवा लावलेला आहे मी.
मंगल कलश वगैरे धुवून घेतला आज.
आणि मा चिऊच्या पप्पाने जे लाडू आणलेला होता तो लाडूच ठेवलेला आहे प्रसादाला.
सगळं घर आवरले, देवपूजा वगैरे सर्व झालेले आहे.
चिवच्या पप्पाने लाडू आणले होते, लाडूच ठेवलेला आहे आज प्रसादाला.
पण बाहेर बघा स्वामीने काय कारनामा केलेला आहे, सगळं घरात अस्ताव्यस्त करून टाकलेलं आहे.
कशी वाटते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
बघा तुम्हाला एक मिनिटं दाखवते मी.
सगळी कामं आवरलेली आहेत घरातली, बघू शकता किचन वगैरे.
किचन आवरलेलं आहे. फरशी वगैरे सर्व पुसून घेतलेली आहे. सगळं आवरलं होतं. हे बघा स्वामीचा कारनामा. पटकन आणून दे, ते मावशा सगळ्या बघतात आहे तुला.
घर आवरुस तर आवरुस तर आणि झाडू मारूस तर काच नाकी नऊ येतं. काय करायचं, पण करावं लागतं.
आणून दे ना दादा, दे ना दादा. हॅलो हाय कर पटकन. हॅलो श्री स्वामी समर्थ. हा हा मी सांगायच्या आधी पिल्लू श्री स्वामी समर्थ नीट कर, नीट कर श्री स्वामी समर्थ. तसं नाही करायचो, बॅड बॉय म्हणतात. तू बॅड बॉय आहे का? बोल. दीदी जेवली का? मावशांना विचार, मावशांना जेवलो का?
मी फक्त घरामध्ये झाडू मारून घेऊस तर काही नाही एवढा कारनामा केलेला आहे, तोंड काळ करून घेतलेला आहे पहा.
दाखव सगळ्यांना. इकडून दाखव आता, इकडून फिरून दाखव, इकडून दाखव, इकडून इकडून माझ्याकडे बघ. नजर हटी दुर्घटना घटी, ह्यांच्यासोबत असंच आहे. हम्म. नजर हटी दुर्घटना घटी. काजळ फक्त खाली भेटला, काजळाचं हे केला.